एक सेलिंग पॉइंट म्हणजे यू एस पी ठरू शकतो कोकण पर्यटनासाठी. आणि यामुळे फक्त पर्यटक वाढतील असं नाही, तर स्थानिकांसाठी रोजगाराच्या संधी पण तयार होतील. म्हणजे छोटे खाद्यपदार्थ विकणारे असतील, गाईड असतील, टॅक्सीवाले, अनेकांना फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणाला कमीत कमी धक्का लावून, म्हणजे इको टुरिझमला चालना देण्याचा हा एक प्रयत्न दिसतोय.
म्हणजे निसर्गाचा अनुभव घ्यायचा, पण त्याचबरोबर स्थानिक अर्थव्यवस्थेला मदत करायची आणि पर्यावरणाची काळजी पण घ्यायची संधी.
अगदी बरोबर. पण याचं यश फक्त किती पर्यटक येतात यावर अवलंबून नाहीये. या पुलाची आणि परिसराची देखभाल कशी केली जाते हे महत्वाचं आहे. कारण वाढत्या पर्यटनाचा तिथल्या निसर्गावर आणि स्थानिक लोकांच्या जीवनावर काय परिणाम होतो याचा समतोल साधणं खूप गरजेचं ठरेल. जगभरात बघितलं तर अशा प्रकल्पांच्या देखभालीचा खर्च आणि सुरक्षिततेची आव्हानं पण मोठी असतात. ते विसरून चालणार नाही.
खरंय.